नमस्कार मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे Chinu Championमध्ये स्वागत आहे. आज आपण 26 जानेवारी विषयी मराठी आणि सोपे भाषण पाहणार आहोत. आदरणीय मुख्याध्यापक, माननीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. माझ्याकडून सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात साजरा करत आहोत. हा दिवस आपल्या देशासाठी खूप महत्त्वाचा आणि अभिमानाचा आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. त्या दिवसापासून भारत हा प्रजासत्ताक देश बनला. म्हणजेच आपला देश लोकांनी निवडलेल्या लोकांद्वारे चालवला जातो. आपल्या संविधानामुळे आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय मिळतो. आपण सर्वजण एकसारखे आहोत हे संविधान आपल्याला शिकवते. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण दिले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सुभाषचंद्र बोस यांसारख्या थोर नेत्यांनी देशासाठी मोठे कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले संविधान तयार केले, म्हणून त्यांना संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. आजच्या दिवशी दिल्लीत भव्य संचलन म्हणजेच परेड होते. त्यामध्ये सैन्यदल, झांकी आणि देशाची शक्ती दाखवली जाते. आपला तिरंगा ध्वज पाहून आपल्याला खूप अभिमान वाटतो. आपण लहान आहोत, पण आपणही देशाच्या प्रगतीसाठी आपण चांगले नागरिक बनू शकतो. आपण मेहनतीने शिकून देशाचे नाव उज्ज्वल केले पाहिजे. चला तर मग आपण सर्वजण मिळून आज या पवित्र दिवशी एकच संकल्प करूया. आपला देश स्वच्छ, सुंदर आणि महान बनवूया. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवित आहे. जय हिंद, जय भारत.